सरकारचा नाकर्तेपणा काय असतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे पुण्यातल्या एका बहिणीचा मृत्यू. धर्मदाय रुग्णालयात गरिबांसाठी 20% खाटा राखीव ठेवणं बंधनकारक आहे. 1,80,000 उत्पन्न असलेल्या रुग्णांसाठी मोफत उपचार आणि 3,60,000 पर्यंत उत्पन्न असलेल्या रुग्णालयांसाठी रुग्णांना निम्म्या दरात उपचार हे कायद्याने ठरलेले आहे. पण प्रत्यक्षात काय? फलक नाही, खाटा नाही, योजना बंद, गरीब माणूस दारात तडफडून मरतोय. हे फक्त रुग्णालयाचं नव्हे तर प्रशासनाचं आणि सरकारचं अपयश आहे. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या रुग्णालयावर दंड होतो, शिक्षा होते, पण कारवाई कुठे होते? महापालिकेच्या रुग्णालयात अमृत मेडिकल स्टोअर कुठे आहेत? सरकार जाहिरात करतं, स्वस्त औषधं मिळवा, पण त्या दुकानासाठी जागा देत नाही. आयुष्यमान भारत योजना, 15 लाखापर्यंत मोफत उपचार, पण पुणे आणि मुंबई महापालिकेच्या एकाही रुग्णालयात ही योजनेची अंमलबजावणी होत नाही. या सगळ्या योजना काय उपयोग जर गरजूंना त्याचा फायदा मिळत नसेल? सरकारनं फक्त पोस्टर लावलेत, पण बहीण गमावली. आम्ही विचारतो, ही जबाबदारी कोण घेणार? अशा नाकर्तेपणाला माफ करणार का? एक बहीण गेली, उद्या कुणाचं नाव असेल? हे सगळ्यावर कारवाई झालीच पाहिजे.